हॅलो नमस्कार, मी माझ्या गोडताई आणि मैत्रिणींचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये अगदी मनापासून स्वागत करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. मनापासून अगदी हृदयातून माझ्या यूट्यूब फॅमिलीला shree swami samartha. आजचा आपला व्हिडिओ शिवमहापुराणातील उपाय मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर तो व्हिडिओ तुम्ही संपूर्ण बघावा आणि त्या व्हिडिओला लाईक शेअर सबस्क्राईब जरूर करावं, हीच माझ्या यूट्यूब फॅमिलीला विनंती करते आणि व्हिडिओला सुरुवात करते. आणि एक खूप म्हणजे खूप आनंदाची गोष्ट म्हणजे आपले 1000 सबस्क्रायबर काल रात्री म्हणजे गजानन महाराज प्रगट दिनाच्या दिवशीच पूर्ण झालेले आहे. तर मी माझ्या यूट्यूब परिवाराचे मनापासून खूप खूप आभार मानते आणि व्हिडिओला सुरुवात करते. चला तर मग वेळ न लावता व्हिडिओकडे जाऊया. आता आपला शिवमहापुराणानुसार सांगण्यात आलेला असा उपाय आहे की रुईचं जांभळ्या रंगाचं फूल म्हणजे जे निळसर किंवा जांभळ्या कलरचं फूल असतं रुई, कधी तुम्ही जर कठीण परिस्थितीत फसले गेले असाल तर तुम्हाला जर खूप भीती जाणवत असेल किंवा खूप वाईट होणार आहे किंवा आपला जर का डावा डोळा जास्त फडफड करत असेल तर काहीतरी गडबड होणार आहे, तेव्हा ते जांभळ्या किंवा निळसर रंगाच्या रुईचं फूल असतं ते महादेवाच्या मंदिरात जाऊन पहिले आपल्याला अशोक सुंदरीला वाहायचं, म्हणजे त्याचा स्पर्श करायचा आपल्याला अशोक सुंदरीला वाहायचं आणि ते लगेच उचलून घेऊन ते आपल्या shivlingavar अर्पण करायचं. आपली कितीही वाईटातली वाईट परिस्थिती असेल तर त्यातून आपल्याला मार्ग नक्कीच सापडतो. आता दुसरा उपाय असा आहे की आता ज्यांचा विवाह होत नाही किंवा आपल्या पत्रिकेत जर का मंगळ असेल तर होम प्रदोष करावा. मंगळवारी जो प्रदोष येत असतो त्याला भौम प्रदोष असे म्हणतात. तिसरा उपाय असा आहे की आपल्याला कमरेच्या खाली फाटलेला कपडा कधी चुकूनही सुद्धा परिधान करायचा नाही. त्याचा कपडा फाटलेला असतो त्याला आयुष्यभर शरीर सोडत नाही, त्याला दरिद्री केल्याशिवाय अजिबात राहत नाही. कमरेच्या खाली कधीही आपल्याला फाटलेला कपडा अजिबात घालायचा नाही, कारण फाटलेले कपडे घातल्याने दरिद्री आपला पिच्छा सोडत नसते. म्हणून कमरेच्या खाली आपल्याला कधीही फाटलेले कपडे परिधान करायचे नाही. चौथा उपाय असा आहे, आपण जेव्हा भगवान शंकरांची पूजा करतो आणि आपण भोले बाबांना जेव्हा आरती ओवाळतो तेव्हा आपल्याला खरोखर ज्ञानाची प्राप्ती होत असते. पाचवा उपाय, आपण जर का भगवान शंकर भोले बाबांना एक विड्याचं पान म्हणजे जे खाऊचं पान असतं नागवेलीचं, ते पान जर अर्पण केलं तर आपल्याला भोग संपत्ती प्राप्त होत असते. सहावा उपाय, आपण जर का एक बेलाचं झाड लावलं तर 1 कोटी शिवमंदिर बांधण्याचं पुण्य आपल्याला प्राप्त होतं म्हणजे लागतं. त्या बेलपत्राच्या झाडाला एक प्रदक्षिणा जर घातली तर विश्वातील जेवढे तीर्थक्षेत्र आहेत तेवढ्या तीर्थक्षेत्राचं दर्शन व पुण्य आपल्याला मिळत असतं. सातवा उपाय, आता आपल्यामध्ये बऱ्याच जणांना थायरॉइडचा आजार असतो. अशा वेळी आपण काय करायचं, ज्या व्यक्तीला थायरॉइड आहे त्यांनी 5 द्वादशीला, आता द्वादशी कधी येते तर एकादशीच्या दिवशी, एकादश झाली की दुसऱ्या दिवशी द्वादशी असते. आता एखाद्या वेळेस त्या दिवशी द्वादशीच्याच दिवशी प्रदोष सुद्धा येऊ शकतो. तर कॅलेंडरवरती लिहिलेलं असतं एकादशी आणि दुसऱ्या दिवशी द्वादशी असते. 5 द्वादशीला महादेवांची मुलगी अशोक सुंदरी जवळ मधाने आपल्याला ओम काढायचा, नंतर तांब्याच्या भांडा भरून घ्यायचं म्हणजे एक लोटा पाणी घ्यायचं आणि त्या पाण्याने आपल्याला महादेवाला जलाभिषेक करायचा व आपल्याला जलाधारेखाली एखादी वाटी ठेवून ते तीर्थ आपल्याला प्यायचं आहे. आता ज्यांना कुणाला थायरॉइड आहे त्यांनी द्वादशीच्या दिवशी दुपारी भर 12 वाजता तीर्थग्रहण केल्याने थायरॉइडमध्ये बराचसा फरक आपल्याला जाणवतो, म्हणजे येतो, आपल्याला फरक पडतो. आठवा उपाय, जर आपल्याला एखादा शत्रू खूप त्रास देत असेल तर आपण जर त्यावर मात करू शकत नसेल तर काय करायचं, शमीपत्राला गंगाजलाने चांगलं स्वच्छ धुवून घ्यायचं आणि shivlingavar ते शमीपत्र आपल्याला वाहायचं आहे. यानंतर तिथे बसून श्री शिवाय नमस्तुभ्यम किंवा ओम नमः शिवाय 108 वेळा या षडाक्षर मंत्राचं आपल्याला पठण करायचं आहे, मंत्रजप करायचा आहे. असे म्हणतात की ह्या उपायाने सर्वात मोठा शत्रू जरी असला तरी तो आपल्यासमोर झुकतो. नववा उपाय, आपल्या कुटुंबात कोणत्याही प्रकारची समस्या जर असेल तर आपल्याला सोमप्रदोषचा हा उपाय विशेष करून करायचा आहे आणि मानला जातो. या अंतर्गत संध्याकाळी शिवमंदिरात जाऊन आपल्याला देशी तुपाचा दिवा किंवा तेलाचा दिवा प्रज्वलित करायचा.
देशी तुपाच्या दिव्यामध्ये आपल्याला कापसाच्या उभ्या वाती व तेलाच्या दिव्यामध्ये लांब वात लावायची. प्रत्येक प्रदोषला हा उपाय जरूर करून बघा. या उपायामुळे आपल्याला घरात कायम शांतता राहते. दहावा उपाय असा आहे, ज्यांची तब्येत खूप खराब आहे त्यांनी महादेवाचा हा खासम खास उपाय एकदा जरूर करा. यासाठी प्रदोषच्या दिवशी संध्याकाळी शिवमंदिरात जाऊन आपल्याला सुकं खोबरं अर्पण करायचं आहे. त्यानंतर आपल्या उत्तम आरोग्यासाठी भोलेबाबांना मनोमन प्रार्थना करायची. असे मानले जाते की हे उपाय केल्यास त्या व्यक्तीचे आरोग्य लवकरात लवकर सुधारते. 11वा उपाय असा आहे, आपण जर प्रदोष व्रत करत नसेल, म्हणजे जिथून पाणी खाली पडत असतं तिथे भोलेबाबांचे चरण असतात, त्या ठिकाणी समोरून पाणी पडतं तिथे आपल्याला आपला तळहात, उजवा तळहात थोडा वेळ लावायचा आणि भोलेबाबांचा पंचाक्षरी मंत्र किंवा षडाक्षरी मंत्र श्री शिवाय नमस्तुभ्यम किंवा त्यातीलच महामृत्युंजय मंत्राचा जप करून आपल्या मनातील भोलेबाबांना इच्छा सांगायची. ही इच्छा लवकरच पूर्ण होते असा कित्येकांचा अनुभव आहे. 12वा उपाय, जो व्यक्ती खूप आजारी किंवा दुःखी परेशान राहत असेल अशा व्यक्तीने shivlingavar 7 बोरं, जी बोरं असतात ग्रामीण भागातील, म्हणजे तसं तर सर्वांनाच माहीत असतं, जी बोरं असते ती आपल्याला चांगली 7 बोरं घ्यायची आणि 7 बोरं घेऊन ती अर्पण आपल्याला शिवलिंगावर करायची, शिवलिंगावर वाहायची. ते बोरं आपल्या अंगावरून उतरून शिवरात्रीच्या दिवशी दुपारी भर 12 वाजता आपल्याला हा उपाय करायचा आहे. 7 बोरं घ्यायचे आणि पहिल्यांदा आपल्या अंगावरून आपल्याला ते घड्याळाच्या दिशेने उतरवून घ्यायचे आणि शिवलिंगावर वाहायचे. आपले सर्व रोग 3 महिन्याच्या आत याने समाप्त होतात, म्हणजे निघून जातात. आता 13वा उपाय, शिवमहापुराणानुसार धनप्राप्तीसाठी आपल्याला पाण्यात तांदूळ मिसळून शिवलिंगावर अभिषेक करायचा आहे. असं केल्याने आपल्या सर्व पैशांच्या अडचणी दूर होतात आणि कर्जांच्या समस्येपासून आपल्याला लवकर सुटका किंवा मुक्ती मिळते. 14वा उपाय असा आहे, पाण्यात थोडे काळे तीळ टाकून शिवलिंगाचा अभिषेक केल्याने आपली सर्व पाप नाहीसे होतात आणि जीवनातील सर्व संकटे दूर निघून जातात. यामुळे अशुभ कमी होऊन शुभता प्राप्त होते आपल्याला व सर्व प्रकारचे सुख आपल्याला मिळत असते. आता शेवटचा लास्ट उपाय असा आहे, तुम्हाला शिव महापुराणानुसार पाण्यात देसी तूप टाकून शिवलिंगाचा अभिषेक केला तर शारीरिक दुर्बलता कमी होते. याशिवाय मधाने पूजन केल्याने टीबीचे रुग्णही बरे होतात आणि आकरुईचे फूल अर्पण केल्याने आपल्याला मोक्ष प्राप्त होत असतो. आजच्या व्हिडिओमध्ये इतकीच माहिती होती. कशी वाटली नक्की सांगा आणि व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा. धन्यवाद. shree swami samartha. आणि माझ्या यूट्यूब परिवाराने असाच मला सपोर्ट करावा अशीच मी माझ्या परिवाराला विनंती करेन आणि आजचा व्हिडिओ इथेच थांबवेन. shree swami samartha.